सँडविच करताय मग हा मस्त सँडविचचा मसाला करणं अगदी गरजेचं आहे. खूप छान होतं, चटपटीत लागतो. कसा करायचा ते आज आपण बघूया. एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला, तोपर्यंत मी तुम्हाला काय सामान घेतलंय ते दाखवते. इथे मी जिरे घेतलेत दोन चमचे, दोन चमचे भरून घेतलेले आहेत. एक चमचा भरून बडीशेप घेतली आहे, एक चमचा भरून काळी मिरी घेतली आहे, एक इंच दालचिनी होती त्याचे छोटे तुकडे केलेत मी. त्याच्यानंतर दोन तीन लवंग आहेत, एक स्टारफूल आहे. आता हे सगळं आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे. हे सगळं मी या पॅनमध्ये घालते आणि हलकंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं. त्याचा एक सुगंध यायला लागला की आपण गॅस बंद करणार आहोत. तुम्ही बघू शकता हलका धूरही निघायला लागलेला आहे आणि त्याचा सगळ्या मसाल्यांचा असा एक मिक्स छान सुवास पण येतोय. तर आता या ह्याला आपल्याला हे करपवायचं नाही आहे किंवा खूप भाजायचं पण नाही आहे. सो मी गॅस बंद करते आणि आता हे थोडंसं कोमट होऊ दे की आपण हे मिक्सरमधून दळून घेऊ. हे थोडं कोमट झालं आहे. आता मी मिक्सरच्या भांड छोट्या भांड्यात घेतलं हे. ह्याच्यात आपण काही कोरडे मसाले घालणार आहोत, जसं की चाट मसाला, मीठ, काळं मीठ, आमचूर पावडर आणि अगदी छोटा चमचा तिखट घालते मी, अगदी छोटा चमचा, खूप नाही घालायचं आहे आपल्याला. आणि हे आता सगळं व्यवस्थित दळून घेऊया. आपला मस्त सँडविचचा मसाला तयार आहे. काढते मी याच्यात. सुरेख वास येतोय, चटपटीत झालेला आहे चवीला. हा मसाला किमान एक सहा महिने तरी व्यवस्थित टिकतो एखाद्या हवाबंद डब्यात जर तुम्ही भरून ठेवलात. आणि जेव्हा कधी सँडविच करणार असाल, नुसतं सँडविचलाच नाही तर हा तुम्हाला पापडावर घालता येईल किंवा एखाद्या चाट आयटमवर घालता येईल, भजी केली त्याच्यावर घालता येईल. खूप छान लागतो, नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.